नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या ब्लॉगमध्ये. आरती आज बीन्स आणि हिरवी भाजी लावण्याचं काम तिनं हातात घेतलं आहे. आज बाकीच्या कामाच्या सोबतच इथेही भाजीसाठी तासं मारून झालेली आहेत आणि दोन तीन दिवसापासून हे जे काम सुरू होतं, साफसफाई, स्वच्छता आणि आता तासं मारून याच्यामध्ये बियाणं लावायचं, तर आज हे काम संपेल. तर आज बरीच कामं शेतामधली उरकलेली आहेत, त्याच्यातलाच हा एक भाग. तर लवकरच आता भाजी ही जी आहे ती उगवून येईल. आषाढ संपलेला आहे, पावसाचा जोर कमी झाला आहे आणि हळूहळू आपण श्रावणाकडे चाललो. श्रावणामध्ये पाऊस तेवढा जास्त नसतो, ऊन पाऊस ऊन पाऊस, जो एक भाजी किंवा ही जी छोटी पिकं आहेत त्यांच्यासाठी उपयुक्त असा हा सीझन आहे. तर याच्या पुढची जी डेव्हलपमेंट होईल ती तुम्हाला लवकरच दाखवेन, अपडेट करेन. धन्यवाद.